हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं ठेवला आहे कोरा चहा. सध्या आहे तर मी कोरा चहा पिते, ते पण गुळाचा. असं म्हणतात की गुळाचा चहा पिलेला चांगला असतं आणि उन्हाळ्यामध्ये कसं गुळ खाल्लेलं पण चांगला असतो. त्यामुळे मी काय करते आता एक टाईम साखरेचा पिते आणि एक टाईम गुळाचा करते. मम्मीला पण ठेवला होता. अजून एका साईडला चहा होतोय तोपर्यंत मम्मीचे चालले होते स्वयंपाकाची तयारी. तर आम्ही काय केले, सगळी क्लिनिंग करून घेतली. जे मोठे मोठे सगळे ब्लँकेट वगैरे होतं, पडदे वगैरे ते सगळे धुवून घेतलेत. नंतर भांडी पण सगळी घासून घेतलेत. पूर्ण घराची क्लिनिंग करून घेतली. कारण डिलेवरी झाली की सव्वा महिन्यानी सगळं साफसफाई करायची असते असं गावी तर म्हणतात. त्यामुळे आम्ही सगळी क्लिनिंग वगैरे करून घेतली. आणि मग थोडासा कचरा वगैरे होता ते मम्मीनी संचितला टाकायला सांगितलं. मग संचित घेऊन गेला होता बाहेर टाकण्यासाठी. इथं मम्मी पीठ मळायला घेत होते, पप्पा काय तर मम्मीला म्हणत होतं, ते ऐकत बसले आणि नंतर मम्मी झाकण लावलं आणि गेले. आता इथं मी ठेवला होता चहा, गुळाचा चहा. छान अशी उकळी आली का मग प्यायचा. दुधाचा पण करते, पण दुधापेक्षा कोरा जास्त छान लागतोय. नंतर किटली मम्मीने घासून ठेवली होती आणि आता चहा आहे तर आता मी घेते पिण्यासाठी. तुम्ही सगळे पण या प्यायला. आणि तो बघू शकता भांडी सगळी घासून घेतलीत, त्यामुळे एकदम चकाचक अशी चमकायलाच लागलेत. आणि सगळी घासून घेतली की भांडी कशी एक जास्त दिवस पण राहत नाहीत, चांगले एक 8 दिवस राहतात. आमच्या घरी गिरण असल्यामुळे लगेच धूळ बसते. आणि डबे पण बघा चमकायला लागलेत एकदम. आता पेला घेऊया आपण, पेल्यामध्ये चहा घेते. आता एकच पेला चहा केला होता मी, नंतर मम्मी मला म्हणले मी पण पिते, त्यामुळे मग माझ्यातलाच थोडासा चहा मम्मीला दिला. आणि इकडचे पण भांडे बघू शकता सगळे घासून घेतलेत. एकाच दिवशी सगळं घासून घेतलं होतं. सगळी साफसफाई, मशीन, फ्रीज, सगळं किचन कट्टा सगळं घासून पुसून सगळं चकाचक केलं होतं. तर असं आहे, एवढं सगळं करायला 2-3 दिवस लागले. सगळं भांडी वगैरे, भांडी हे सगळं मशीनमध्ये ब्लँकेट वगैरे लावले होते आणि बाकी सगळं हातानेच केलं होतं. हाताने म्हणजे स्वतःच आम्ही असं. नंतर आता इथं आमचं संचित साहेब चाललेत वरती. मी म्हणत होती वरती कशाला चाललंय, काय काम नसलं तरी उगाच वरती जातोय, उगाच जायचं दमायचं, वरती कोण नसतं तरी पण चालला होता. आणि इथं आमच्या रोडचं काम अजून चालूच आहे. खूप म्हणजे खूप मन लावून असं वाटलं नव्हतं एवढं चांगलं करतील, पण हा रोड कसा मेन रोडला जोडतोय, त्यामुळं त्याला चांगला व्यवस्थित करायला लागलेत. आणि नंतर मग बोर चालू केली होती, पाणी पण भरायचं होतं हंडा एक स्वयंपाकासाठी, त्यामुळं मी आता इथं पाणी येण्याची वाट बघत होते. बोर चालू केली की लगेच पाणी येत नाही, थोड्या वेळाने, थोड्या म्हणजे एखाद्या मिनिटाने येतं. मग पाणी इथं आलं की संचितची मध्ये मध्ये गडबड गडबड चालू असते. आणि गरम खूप जास्त होत होतं आज, आभाळ पण आलं होतं. इथं आम्ही आरसा पण लावला आहे आणि मग आरशामध्ये बघायचं, आंघोळ करून आलं की आंघोळ झाले की मी तर बाहेरच केस वगैरे विंचरत असते. उजेड बाहेर चांगला पडतो. आमच्या घरात कसं जिथं कपाट वगैरे आहे तिथं मागची खिडकी बंदच असते, त्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाही आरशामध्ये. त्यामुळं मी इथं बघत असते. आणि कोण आयब्रो वगैरे करायला आलं की त्यांना पण ह्याच आरशात बघायला लावत असते, म्हणजे दिसतं पण व्यवस्थित, उजेड खूप जास्त असल्यामुळं बाहेर असं. आणि आता हंडा भरत आलेला आहे. हंडा भरला की मग आता नेऊन मम्मीला द्यायचा आणि मग तुळशीला कसं चांगलं ताजं पाणी घालायचं असं म्हणते, त्यामुळं सकाळी नळाला पाणी आलं की ते किंवा बोर चालू केली की मग पाणी देत असतो तुळशीला. मग आता संचितकडं काम होतं, संचितने एक मग पाणी घेतलं होतं आणि तुळशीला आता पाणी घालत होता संचित. सकाळी, दुपारचं घालायचं नाही, दुपारी ऊन खूप असतं, घातलं तर सकाळी किंवा संध्याकाळी. तसं असं मग मी कधीच हौदामधलं वगैरे पाणी तुळशीला घालत नाही. कधी पण सकाळी पाणी आलं की तेव्हा, नसेल तर मग बोर चालू केली की. आता संचितला सांगितलं होतं, संचित उभा राहून घालत होता पाणी. तर असं असतं, संचित पण कामं करतोय थोडी थोडी, असं आवडतं त्याला पण कामं करायला, त्याचा मूड असेल तर. पण गावी कसं संचित मातीत जास्त खेळतो आणि मग कपडे सारखी खराब करतो, सारखं चेंज करायला लागतं, असं तसं चालूच असतं त्याचं. हे बघा इथं सगळं बादली घे, नळसुद्धा सगळा तोडून मोडून टाकला संचितनी. आणि ते छोटासा रोड रोलर आहे आणि हा रोड रोलर मी पहिल्यांदाच बघितला होता. चला म्हणलं तुम्हाला पण दाखवूया. आणि ह्या रोड रोलरनी सगळं चालू आहे काम करायचं. मी ह्याच्या अगोदर मोठा बघितला होता, आता हा छोटूसा आहे. ढकलतात त्याला, ढकल गाड्यासारखा आहे, ढकलून ढकलून ते सगळं आहे. तर जे काही खडी वगैरे माती टाकले तर ते दाबवतात त्यांनी. इथं मम्मीने पीठ मळून घेतलं आणि आता चपात्या वगैरे बनवून घ्यायच्या. आज आहे गुरुवार आणि बाजार असतो गुरुवारचा. भाऊ बाजार आणायला गेला होता, तर त्यांनी काय केलं होतं ते पण तुम्हाला आता सांगते. आणि इथं मी झाकण ठेवलं होतं, झाकण पीठ आम्ही चाळून घेतो, मम्मी चाळून घेते. त्यामुळे त्याचा जे चाळ होता तो गिरणीमध्ये नेऊन टाकला. गिरणीमध्ये कसं जे काय खाली वगैरे पीठ सांडतं ते आम्ही विकतो पीठ. ज्यांच्या घरी म्हैस शेळी काय काय आहेत ते घेऊन जातात आणि त्यांना देतात. त्यामुळे त्या चाळा पिठामध्ये ते चाळ मिक्स करतो. आता पावसाचं थोडंसं झालं होतं वातावरण, त्यामुळं जळण आहे तर ते पण तोडून ठेवायचं चालू होतं मम्मीचं काम. संचित बसलाय मातीमध्येच मांडी घालून. तर असं काय काय बसतो मातीत, कपडे खराब करतो, मग फ्रेश होतो आणि स्वतः स्वतः काय काय करतो. पाणी तर खूप म्हणजे खूप वाया घालवतोय. आता आमच्या इथं तुम्हाला जसं की आता मी दाखवले, तिथं रोडचं काम चालू आहे ना, तिथं म्हणजे ते खड्डे वगैरे पाडले होते, खूप मोठ्याच्या मोठ्या अशा पायपा वगैरे घातले. त्यामुळं पायपा जे पाणी म्हणजे वापरायचं पाणी आहे ना, ते पायपा सगळ्या तुटलेत. त्यामुळं आमच्या घराच्या जे मागचं आता पलीकडचं जे साईट आहे ना, रोडच्या पलीकडचे आपण म्हणूया, तिकडं पाणी कुठंच नाही. म्हणजे आमच्या इथं समोरची घरं आहेत तिकडंच पाणी आहे. तर पाणी पाणी लोकं करायला लागलेत आणि संचित पाणी वाया घालवते. गरमीचे दिवस आहेत, उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये तसं पण पाणी जास्त नसतं. आणि बघणार आणि असं टुकूमुकू बघत बसतो. खूप मोठा रोड झाला आहे, वाटलं नव्हतं एवढा मोठा रोड जाईल होईल. ह्या रोडमधून सहजच आतमध्ये मोठा ट्रॅक्टर, टँकर, फोर व्हीलर गाड्या सगळ्या आतमध्ये येतात. आणि चांगला रोड झाला आहे, त्यामुळं मोठा रोड झाल्यामुळं आम्ही पण भिंत अशी फोडूनच घेतली. म्हणजे कसा रोडचा पण वापर करता येतो आहे. आमच्या झाडाला गुलाबाची कळ्या लागलेत, इथं पण एक छोटीशी कळी आहे, इथं थोडी उमलाय लागले. तर हे गुलाब आमच्या वहिनीने लावलं होतं, वहिनी गेलत्या, वहिनीनेच आणलं होतं आणि मग वहिनीने लावलं होतं हे गुलाबाचं झाड. एवढं मोठंच्या मोठं झालं हे झाड. आणि फुलं पण लागतात, उन्हाळ्यामध्येच लागतात जास्त करून फुलं ह्या झाडाला. आणि मोगऱ्याचं पण झाड खूप मोठं होतं आणि माझ्या लग्नाच्या अगोदर इतकी फुलं लागायची ना, त्याचे मोठेच्या मोठे 2-3 गजरे व्हायचे. आता फुलंच लागत नाहीत जास्त, काय झालं काय माहिती. झाड खूप वर्षाचं आहे त्यामुळं लागत नाहीत का काय माहिती.
नाहीतर अगोदर इतक्या कळ्या भरपूर अशी फुलं वगैरे लागायची आणि छान असं जवळपास एक 15 दिवस तर खूप म्हणजे खूप मोठेचे मोठे गजरे व्हायचे. असं नवरीला कसं गजरे लावल्यावर मागून असं तयार झाल्यावर असे एकदम आपण जुडा वगैरे घातल्यावर गजरे लावल्यावर कसे भरपूर असे गजरे लावतो, तसे मी आंबाडा लावून मी मम्मी आम्ही दोघे पण लावायचो. पण आता गजरे फुलंच लागत नाहीत कसलेच, एखादं दुसरं कधी तर लागतं, का बरं लागत नाहीत काय माहिती. नंतर थोडंसं पावसाचं क्लायमेट झालं होतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं आमची सगळी साफसफाई करायचं चालू होतं, त्यामुळे इथं वरचा दरवाजा कडी उघडलेली कुणी बंदच केली नाही, त्यामुळे मी कडी लावली. वरचं रिकामच असतं, वरती तसं पण काहीच नसतं. आणि तर मग सगळे काही जे जे धुतलेलं होतं ते वाऱ्याने असं खाली पडलं. इकडं पण ब्लँकेट वगैरे होते, ब्लँकेट खाली पडलेत. मग त्यात आम्ही ब्लँकेट आणायला लागले. वारं खूप सुटलं होतं, धूळ सगळी डोळ्यामध्ये चालले होते आणि भरपूर असं वारं सुटलं की मग गावी कसं धूळ भरपूर उडते. आता पाऊस पडला की पाऊस पडून वारं सुटलं तर काय वाटत नाही, कारण धूळ एवढी जास्त पडत नाही, उडत नाही. तसं कसं वारं सुटला की मग हे बघा किती नारळाचं आमचं झाड हलते, त्याच्याबरोबर धूळ पण तुम्हाला दिसत असेल. ओमनी बघा दिसत पण नाही धुळीने. नंतर हे मी सगळं ब्लँकेट काय काय पडलं होतं ते घेऊन आले. संचितने व्हिडिओ काढला होता सगळा कॅमेरा हलवत हलवत हलवत. आणि हे बघा तुम्ही बघू शकता कसला वारा सुटला आहे. आणि नंतर मग वारं सुटले की गावाला नेहमीप्रमाणे माहितीच आहे लाईट जाते, तर इथे गेली लाईट. आता संचीसाठी बनवलं होतं मम्मीनी ऑनियन पराठा, रोट्या केल्या होत्या, चपात्या असतात पण आज रोट्या केल्या होत्या. रोट्या खाल्लेल्या असतात रोट्या, पण मी आल्यापासून जास्त रोट्याच केल्या नाहीत, का बरं काय माहिती. मी म्हणलं आता रोट्या कर, मग रोट्या केल्या होत्या मम्मीने. तर इथं संचीसाठी ऑनियन पराठा केला, लाईट गेली होती त्यामुळे आता मम्मी त्याला संचितला पराठा चारत बसले होते. आणि चारत चारत पावसाचा असं थोडंसं वारा थोडा कमी झाला होता. आणि गावी कसं वारं सुटलं की सगळं धूळ उडून घरामध्ये येते, सगळी फरशी कट्टा सगळं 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 घाण होतं, सगळ्या चेहऱ्यावर केसात सगळीकडे माती जाते. आम्ही हा कट्टा सगळा झाडून बसलो होतो. नंतर थोड्या वेळाने चिरचिर एकदम असं रिमझिम म्हणतो ना तसं पावसाला सुरुवात झाली आणि हळूहळू पाऊस वाढला पण. नंतर जवळपास एक म्हणजे एक 5:30 पावणे सहाला पावसाला सुरुवात झाली होती ना, तर तो पाऊस जवळपास एक 9 वाजेपर्यंतच चालू होता. आणि आम्ही बाहेर झोपत होतो. आज बाहेर पण नाही झोपलो कारण पाऊस पडला होता आणि थोडंसं थंड पण वाटत होतं. आणि पाऊस पडल्यावर बाकीचे पण कोण बाहेर झोपणार नाहीत. आता आम्हाला कसं बाहेर कट्टा आहे त्यामुळे आम्ही तिथे झोपू शकतो, पण एकट्याला झोपायला पण थोडी भीतीच वाटते की त्यामुळे आम्ही पण काय नाही झोपलो बाहेर. आणि संध्याकाळचा भावाने माझ्या बाजार, भावा म्हणला मी आणतो बाजार, त्यामुळे तो गेलता बाजारला. त्याने बाजारामध्ये इतकं काय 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 घेऊन आला ना, म्हणजे वांगी कोण 2 किलो आणतं का, 2 किलो वांगी, 1 किलो भेंडी, मिरची तर विचारूच नका. मिरची तर काय म्हणतो आपण एक परात भरूनच मिरची आणली होती. एवढं काय काय घेऊन आलं. आता वांगी संपवायची कशी, तर हे अशी मटकीचं डाळीचं केलं होतं आम्ही, मटकीची डाळ बनवली होती. तरी पण म्हणलं आता वांगीच बनवतो, सुक्कं वांगं त्यांनीच बनवायला लागला होता.
आणि बाजार नीट करायला थोडा वेळच झाला होता. मग मम्मीचं चाललं होतं जे काय बाजार आणला होता तर ते निवडून ठेवायचं. आणि त्याला भाज्या वगैरे सगळ्या येतात चांगल्या, त्यामुळे तो म्हणला मीच बनवतो वांगं. भजी पण घेऊन आला होता. आणि संचित आम्ही जास्त बाजारातले भजी खात नाही, बाजारात तसं पण म्हणते तितकं चांगलं नसतं, पण संचितचं काय विशेष आहे काय माहिती, पप्पा आम्ही आलतो ना तेव्हा एकदा भजी घेऊन आलते बाजारातले, तो ते बाजारातले भजी खूप आवडीनं खातो. घरी केलेले भजी एक पण खात नाही आणि बाजारमधले भजी इतकं आवडीनं खातो ना बासच, त्यामुळं आणले होते. आणि हे आणलेले भजी पण त्याने जेवण केलं नाही, मन लावून खात बसला होता भजीच. मग मीच चाललं होतं सगळं हे करायचं काम, भाज्या आणलेलं ठेवायचं. आणि हे बघा बाहेर अजून रिमझिम असं चालूच आहे. आणि आमची गिरण पण चालू होती आणि पप्पा दळत बसले होते आणि पाऊस पण चालू होता. चटई टाकून आम्ही पण बसलो होतो बाहेर. नंतर मग मी म्हणले चला आता हे नीट सगळं आणलेलं ठेवूया. हे बघा मिरच्या किती आहेत, भरून ठेवल्या थोड्या आहेत, तिथं थोड्या आहेत. मी म्हणलं हे मिरच्या सगळ्या परातीमध्येच ठेव. आता ह्या मिरच्याचं करायचं होता मिरचू, आता उद्या मिरचू बनवायचा आहे सगळ्या, कारण एवढ्या मिरच्या तर काही संपणार नाही, तेवढं कोण खाणार आहे मिरच्या. सगळं मिरची मिरची झाली. उपवास पण जास्त नसतो कुणाचा. आणि नंतर मग त्या मिरचीत आणि पालेभाज्या असतात आठवड्यातून 2-3 वेळा बनवतो, म्हणजे पालक असतो कधी तर शेपू असते, आता मेथी पण मिळत नाही. आणि त्या भाज्यांमध्ये टाकून टाकून मिरची संपणार किती. त्यामुळं मम्मी म्हणली उद्या आपण मिरचूच बनवूया, म्हणजे म्हणजे संपेल. आणि तर बघू शकता वांगं त्यांनी झाले बनवून, वाफेवरच शिजवले आणि थोडंसं पाणी पण टाकलं होतं. काय त्याचे त्याच्या पद्धतीने त्याचे ते करत असतो, पण छान बनवतो. मग स्वयंपाक झाला की गरम गरम जेवण वगैरे करून घ्यायचं. आता वांगं शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतं. आणि त्यांनी छान केलं होतं, अगदी हॉटेलमध्ये कसं सुक्कं, हॉटेलमध्ये नाही लग्नामध्ये असतं ना वांगं, तसं झालं होतं. मग मी सगळं बाजार वगैरे ठेवला, जे काय आणलं होतं ते सगळं निवडून ठेवलं आणि जो कचरा आहे तर तो भरून ठेवते. पाऊस पडला की गावी बाहेर खूप हे होतं, पाणी पाणी चिखल चिखल होतं, त्यामुळे बाहेर जास्त जावंच वाटत नाही. नंतर आम्ही जेवण करायला आतच बसलो होतो, कारण बाहेर सगळं पाऊस पडत होता, ओलं वगैरे झालं होतं. तर इथं बघू शकता भजी, भाकरी आणि रोट्या आहेत. सगळेजण आम्ही जेवण करायला बसलो. संचित पॉपकॉर्न खात बसला होता. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.